Recipe Show मध्ये आज आपण खास नवरात्रीसाठी उपवासाचे झटपट तयार होणारे भगर आणि साबुदाण्याचे आप्पे पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
आप्पे तुम्ही बघू शकता छान जाळीदार आणि सोबतच असे टम्म सुद्धा फुगलेले आहेत. आणि याच्यासोबत खाण्यासाठी एक चटणी सुद्धा शेअर केली आहे बरं का. उपवासासाठी अगदी परफेक्ट आणि झटपट होणारा पोटभरणीचा नाश्ता. सगळ्यात अगोदर आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे. इथे मी अगारोचा हा पॅन घेत आहे. अगारोची भांडी अशी जाड बुडाची असतात, त्याच्यामुळे आपला पदार्थ चांगला सागतो. तर या पॅनमध्ये एक वाटी वरई किंवा त्याला आपण भगर सुद्धा म्हणतो आणि त्यासाठी आपल्याला पाव वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. दोन्हीही एकत्रितरित्या एकदम लो फ्लेमवरती साधारण पाच मिनिटांपर्यंत भाजायचे. भाजल्यानंतर आपण याच पॅनमध्ये हे पूर्णपणे थंड करून घेऊयात आणि थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे भरडून घ्यायचं आहे. आता भरडत असताना आपल्याला काय करायचं आहे, याचं छान असं बारीक पीठ तयार करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकत आहोत अर्धा वाटी फ्रेश असं दही. दही टाकल्यानंतर परत एकदा याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. दही वापरत असताना ना थोडंसं हलकं असं आंबट सुद्धा असावं बरं का, म्हणजे छान फर्मेंट झाल्यासारखा त्याला स्वाद येतो. आता इथे अशा पद्धतीनं आपण दही आणि हे पीठ एकत्रित करून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला थोडंसं पाणी देखील टाकायचंय आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचंय. आता हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि सोबतच हे मिक्सरचं भांडं धुवून यामध्ये मी आणखीन थोडंसं पाणी ॲड करत आहे. इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची आपल्याला याची कन्सिस्टन्सी हवी आहे. आता हे तयार झालेलं पीठ व्यवस्थित एकत्रित केलेलं आहे आणि झाकून साधारण एक दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण यासोबत जी चटणी खाणार आहोत ती तयार करतोय. तर त्यासाठी अर्धा बाउल किसलेलं सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही ओला नारळ सुद्धा वापरू शकता. सोबतच पाव वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आलं. आता पाण्याचा वापर करून एकदम छान फाईन असं हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची आपली चटणी तयार झालेली आहे. आपली चटणी तयार होत होती तोपर्यंत आपलं पीठ देखील छान असं भिजलेलं आहे. तर आप्पे करण्यासाठी इथं मी DISANOचं Extra virgin olive oil वापरत आहे. आता आज माझा उपवास नाही आहे त्यामुळे मी हे तेल वापरते. उपवासा दिवशी तुम्ही शेंगदाण्याचं तेल वापरू शकता. आप्पे पात्राला तेल लावून घेऊयात आणि हे बॅटर परत एकदा छान असं हलवून घ्यायचंय. यामध्ये एकदम बारीक अशी चिरून घेतलेली हिरवी मिरची, थोडासा सोडा आणि चवीनुसार मीठ. बस, फक्त आपल्याला एवढंच यामध्ये टाकायचं आहे. परत एकदा व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण याचे आप्पे सोडून घेणार आहोत. रेग्युलरपणे आपण ज्या पद्धतीचे आप्पे तयार करतो सेम तशाच पद्धतीचे आपल्याला हे करून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही याची फायनल कन्सिस्टन्सी बघू शकता, हे अशा पद्धतीचं आपल्याला हवंय. सर्व आप्पे सोडून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम लो करायचा आणि झाकून ठेवून साधारण एक तीन ते चार मिनिट आपल्याला हे असंच राहू द्यायचंय. तीन एक मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं आपले आप्पे मस्त असे फुगले गेलेले आहेत. याची पलटी करून घेऊयात. वरून तुम्ही बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे. आप्पे भाजण्यासाठी खूप जास्त गडबड करायची नाही, लो फ्लेमवरतीच भाजायचे. म्हणजे काय होते, आतमध्ये पर्यंत व्यवस्थित असे भाजले जातात आणि सोबतच त्याला सुरेख असा रंग सुद्धा येतो. आणि इथं तुम्ही बघताय अप्रतिम अशा पद्धतीचे आपले हे उपवासाचे आप्पे दिसत आहेत. कोणीही याला बघून म्हणणार नाही की हे आपण भगरीपासून केलेले आहेत. तर काय मग आता नवरात्र तर भारी होणारच आहे, कारण की अशा पद्धतीचे निरनिराळे पदार्थ रोजच तुमच्या भेटीला येणार आहेत. तर नक्की ट्राय करा. खूप साधी सोपी सिंपल अशी रेसिपी आहे. जर तुमचा स्वतःचा उपवास असेल तर स्वतःसाठी करा आणि घरामध्ये जर कोणी मोठी मंडळी असेल त्यांच्यासाठी सुद्धा करा आणि त्यांना सुद्धा खुश करा. तर इथे पहिली बॅच झाल्यानंतर सेम अशाच पद्धतीनं मी दुसरी देखील बॅच करून घेते आणि आपले दुसरे आप्पे शिजत आहेत तोपर्यंत इथे दुसऱ्या शेगडीवरती तडका पॅनमध्ये थोडंसं तेल आणि जिरं टाकून घेतलेलं आहे. जिरं छान फुललं की या फोडणीवरती आपण ओतून घेऊयात. सोबतच चवीनुसार मीठ आणि छान असं याला सुद्धा मिक्स करून घेऊयात. तर इथे आपली झटपट अशी ही चटणी सुद्धा तयार झाली आहे.
मस्तच. वरून आहेत ना हलके असे कुरकुरीत, आतमध्ये सॉफ्ट अशा पद्धतीचे आपले हे आप्पे लागतायत. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे लाईट वेट. तर या नवरात्रामध्ये ना तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि मला असं वाटतंय नवरात्र यायच्या अगोदर सुद्धा एकदा करायला काही हरकत नाही, कारण की इतर घरातले जे लोक आहेत त्यांची सुद्धा इच्छा पूर्ण होईल. चला तर मग ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.